एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्याकडे मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आता जलील उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. गुरुवारी मुंबईच्या एमआयएमच्या कार्यकर्त्यांसोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमची बैठक पार पडली. या बैठकीत मुंबईतील पदाधिकाऱ्यांनी इम्तियाज जलील यांनी मुंबईतून लढावं अशी इच्छा व्यक्त केली आहे. मात्र आता इम्तियाज जलील यांच्याकडे त्यांचा छत्रपती संभाजीनगरचा सेफ मतदारसंघ असताना जलील आपला सेफ मतदारसंघ सोडून मुंबईतून लढण्याची इच्छा का व्यक्त करतायत किंवा एमआयएमचे पदाधिकारी तसा आग्रह का करतायत असा प्रश्न निर्माण होतोय. याबाबत बोलताना अंबादास दानवे यांनी एमआयएम भाजपची बी टीम म्हणून ओळखली जाते, कुणाची तरी मतं खाण्यासाठी आणि कोणाला तरी मदत करण्यासाठी हा निर्णय घेतला असावा असा आरोप केलाय. त्यामुळे आता खरंच जलील यांनी मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्यामागे नेमकं काय कारण आहे? खरंच दानवेंच्या आरोपाप्रमाणे जलील यांनी मुंबईतून लढण्याने कुणाचा फायदा होऊ शकतो का आणि एमआयएम मुंबईतून लढल्यास भाजपला कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी एमआयएम मुंबईत लढल्याने कुणाचा फायदा होऊ शकतो हे पाहावं लागतं. तर मुंबईत उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, दक्षिण मुंबई हे सहा लोकसभा मतदारसंघ येतात. या मतदारसंघातील तीन मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात आहेत तर तीन भाजपच्या ताब्यात आहेत. मुंबई ही शिवसेनेची किंवा ठाकरे घराण्याचं होमग्राऊंड असल्याने अर्थातच मुंबईत शिवसेनेची ताकद भाजपच्या तुलनेने जास्त आहे. मात्र शिवसेनेसोबत युतीमुळे भाजपला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत दोन्ही वेळा मुंबईत मोठं यश मिळालं होतं. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ते यश भाजपला मिळू शकेल का याची शंका आहे. कारण शिंदे गट जरी भाजपसोबत असला तरी देखील मुंबईत शिंदेंचा प्रभाव मर्यादित आहे. याउलट उद्धव ठाकरेंच्या नावावर मतं देणारा मतदार वर्ग मुंबईत मोठ्या प्रमाणात आहे. याशिवाय सध्या ठाकरे गटाकडे पंधरा आमदार आहेत आणि या पंधरा आमदारांपैकी सात आमदार हे मुंबईतून येतात. यावरून मुंबईतील ठाकरेंची ताकद लक्षात येते. त्यामुळेच भाजपला मुंबईत काही केल्या ठाकरे गटाच्या उमेदवारांचा पराभव करून त्या जागा जिंकायच्यात आणि यासाठी भाजपला नक्कीच ठाकरेंची मतं फोडू शकणाऱ्या आणि ठाकरेंना मिळणाऱ्या मतांची टक्केवारी कमी करू शकणाऱ्या मित्रपक्षाचा फायदा होऊ शकतोय. अशावेळी एमआयएम मुंबईत लढल्याने भाजपचा फायदा होऊ शकतो असं म्हणता येतंय. दुसरा मुद्दा म्हणजे भाजपसाठी मुंबईत एमआयएम कसा फायद्याचा ठरू शकतो, त्यासाठी आधी मुस्लिम मतदारांचा मुंबईत किती प्रभाव आहे ते पाहावं लागतं. महाराष्ट्रात एकूण एक पॉईंट तीस करोड मुस्लिम मतदार आहेत, जे एकूण लोकसंख्येच्या अकरा पॉईंट चोपन्न टक्के आहेत. उत्तर कोकण, खानदेश, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात मुस्लिम लोकसंख्या अधिक आहे. याशिवाय यामध्ये मुंबईचा देखील समावेश होतो. मुंबई शहरात एकूण लोकसंख्येच्या पंचवीस टक्के तर मुंबई उपनगरात एकोणीस पॉईंट एकोणीस टक्के मुस्लिम लोकसंख्या आढळते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात नऊ पॉईंट दोन टक्के मुस्लिम मतदारांनी मतदान केलं होतं. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात चोवीस पॉईंट दोन टक्के मुस्लिम मतदारांनी मतदान केलं होतं. उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघात सोळा पॉईंट दोन टक्के, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात अठरा पॉईंट आठ टक्के, दक्षिण मुंबई मतदारसंघात एकवीस पॉईंट एक टक्के तर दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात एकोणीस पॉईंट सात टक्के मुस्लिम मतदारांनी मतदान केलं होतं.
थोडक्यात सहाही लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांचा चांगला प्रभाव आढळतो. आता या मतदारसंघात मुस्लिम मतदारांना आपल्याकडे वळवून घेण्याचं आव्हान ठाकरे गटासमोर देखील आहे. मात्र मुस्लिम समाज काँग्रेसचा पारंपरिक मतदार राहिलाय. सध्या काँग्रेस ठाकरेंसोबत असल्याने काँग्रेसची पारंपरिक मुस्लिम मतं ठाकरेंच्या पारड्यात पडणार आहेत. त्यामुळे ठाकरेंची ताकद पूर्वीपेक्षा देखील वाढली. तेच भाजपच्या बाबतीत मात्र मुस्लिम समाज कधीच भाजपच्या बाजूने उभा राहिला नसल्याने भाजप मुंबईत बॅकफुटवर जाऊ शकतोय. अशा वेळी भाजपला आपल्या विरोधात असलेली ही मुस्लिम मतं ठाकरेंच्या पारड्यातही जाऊन द्यायची नाहीत आणि त्यासाठी भाजपला एमआयएम फायद्याची ठरू शकते. जर एमआयएमने मुंबईतील मतदारसंघात जलील यांना उमेदवारी दिली तर जलील उमेदवार असणाऱ्या मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची होईल आणि याचा परिणाम इतर सहाही मतदारसंघात मुस्लिम मतांचं एकत्रीकरणात होऊन ठाकरे गटाला त्याचा फटका बसेल. त्यामुळे ठाकरेंच्या उमेदवारांना मिळणाऱ्या मतांची टक्केवारी कमी होईल आणि त्याचा थेट फायदा भाजपला आपला उमेदवार निवडून आणण्यात होईल. त्यामुळे इम्तियाज जलील यांनी मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्यामागे भाजपचीच खेळी असल्याचे आरोप होत आहेत. पुढचा मुद्दा म्हणजे मुंबईत भाजपची नेमकी स्ट्रॅटेजी काय असू शकते, यासाठी आपल्याला वंचितचं उदाहरण पाहावं लागेल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित आणि एमआयएमने युती करून सर्व अठ्ठेचाळीस जागा लढवल्या होत्या. या निवडणुकीत वंचित एमआयएम आघाडीला सात पॉईंट पासष्ट टक्के मतं मिळाली होती, पण ते या मतांचं रूपांतर जागांमध्ये करू शकले नाहीत. त्यांना छत्रपती संभाजीनगरची फक्त एक जागा जिंकता आली. प्रकाश आंबेडकर स्वतः अकोला आणि सोलापूर अशा दोन्ही मतदारसंघातून निवडणूक हारले. वंचितला एकही जागा जिंकता आली नसली तरी त्यांनी तेरा जागांवर एक लाखांपेक्षा जास्त मतं घेतली होती. यातून त्यांनी आपलं उपद्रव मूल्य दाखवून दिलं. वंचित एमआयएम आघाडीने काँग्रेसचे दोन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण आणि सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव होण्यात देखील महत्त्वाची भूमिका बजावली होती. पण लोकसभा निवडणुकीत एमआयएमची मतं वंचितच्या उमेदवारांना ट्रान्सफर झाली नाही, त्यामुळेच आमचे उमेदवार पडले असा आरोप वंचितच्या नेत्यांनी केला. विधानसभा निवडणुकीत एमआयएम सोबत आघाडी तोडण्यासाठी हेच कारण ठरलं. आता हाच पॅटर्न भाजप एमआयएमच्या माध्यमातून मुंबईत राबवू शकतोय. मुंबईतील सहाही लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदार हा परिणाम घडू शकतो असं चित्र आहे. आता हीच मुस्लिम मतं काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे ठाकरेंकडे जाऊ शकतात. मात्र जर या सहाही मतदारसंघात एमआयएमने आपले उमेदवार उभे केले तर ही मुस्लिम मतं पूर्णपणे एमआयएमच्या उमेदवारांना मिळतील. भले या मतांच्या ताकदीवर एमआयएमला या मतदारसंघांमध्ये आपला उमेदवार निवडून आणता आला नाही तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात मतं घेऊन एमआयएम ठाकरेंच्या उमेदवाराला मिळणारी मतांची टक्केवारी तर नक्कीच कमी करू शकतायत. एकूणच आता इम्तियाज जलील यांनी मुंबईतून निवडणूक लढवल्यास त्याचा फायदा भाजपलाच होताना दिसतोय, तर ठाकरे गटासमोरच्या अडचणी अधिक वाढताना दिसतायत. आता जलील यांचं आव्हान रोखण्यासाठी ठाकरे गट नेमकी काय रणनीती आखणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जलील यांनी मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्यामागे भाजपचा हात असू शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.